काय करते Jayashri?
कोणी जेवाय वाढले, चला जेवण करायला. रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, या दुपारचं जेवण करायला. बघा आज काय काय बनविलंय जेवायला.
बरेच पदार्थ बनवले आज खायला, जरा चांगलं बनवलं आज.
हा, बाजरीची भाकर, बटाट्याची भाजी, डाळ मिरचू लाडू केलाय. तरी शेव वाढायची राहिली बघा दाजी.
शेव बी आणली, डाळीचे लाडू केलेत.
हा.
शेव आणली, डाळीचे लाडू केलेत, बटाट्याची भाजी, मिरचू केले चांगलं.
हा.
डाळीच्या मिरचू.
होय. आता तुम्ही अं, तिकडून शेव आणली नाही, मग मी इथून आणली जाऊन.
बरं बरं, चांगली आहे शेव.
हा.
चांगली आहे.
बर. दीदीचा फोन आलता का आपल्या?
नाही की आला अजून.
नाही आला?
नव्हता आला.
तुम्ही का केलं नाही?
माझ्या लक्षात बी नाही, तिला फोन करावा म्हणलो तुम्ही.
असं आहे का?
हा, कामाच्या राड्यात फोन बी केला नाही तिला.
होय.
हां.
खरं. बरं बरं बरं. मग जेवा की चला.
आता एखादं बानूचं गाणं म्हणा, खंडोबाचं एखादं.
खंडोबाचं?
हा.
बरं म्हणते हा. काही गाणीतलं चुकलं तर माफ करी जा माता बहिणीनो. माळसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. अहो माळसारांनी काय म्हणतात माता बहिणीनो, ऐका तुम्ही. माळसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही, त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी तुमचा जीव देवा त्या बानूवरी. असू द्या कुणाची कोण बी बाणी, तिला मी भेणार नाही. माळसरांनी म्हणते ती दाजी.
हां.
असू द्या कोणाची कोण बी बाणी, तिला मी भिणार नाही. त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. माळसा म्हणते देवा मी तुमचं खपवून घेणार नाही, त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. गडावरी असतानी चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची. मी हाय थोरली दावीन झटका माग घेणार नाही. ऐकलं का?
हा.
अहो मी हाय थोरली दावीन झटकन माग घेणार नाही, त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. माळसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही, त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. जरू जरी बानुबाई सवत माझी झाली, तरी ती जथान असल या गडाच्या खाली. सत्यादरित साजन खोट गाणं गाणार नाही, त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. माळसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. अहो माळसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. दाजी, मग इथं लेकराची लय भांडणं लागली होती, सगळे लेकराची इथं बेल बोलायला आलती लेकरं आपल्या घरी.
हां. बर. हां हां.
भांडणं लागली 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 शेजारनी संगी भांडणं लय लागली.
हां.
मग मी काय म्हणले माहितीये का, ए तू ये रिंगणात, मी एकटीच बास, ए मी एकटीच बास.
या जेवण करायला.
च करा करा जेवण, करा जेवण.
आता मग जेव की जयश्री जरा.
भूक लागली, तुम्ही उशीर येता तर
एवढी भूक लागली तुला?
मग.